हे भूत बाटलीत बंद करायचं, भूत बाटलीत बंद करायचं. त्यांना माहिती नाही मी जादूगार आहे, जादूगार. सेंट्रल गव्हर्नमेंटची परीक्षा नाशिकमध्ये दिली आणि या आपल्या महाड तालुक्याचं नाव मी रोशन केलं नाशिकमध्ये. तो जादूगार आहे. अरे कुणाला बंद करायचं ते मला सांगा, मी बंद करतो, घाबरू नका. म्हणून म्हणतोय, अरे हमारे आंखों में धूल कोई झोंक नहीं सकते, हमारे आंखों में धूल कोई झोंक नहीं सकते. अरे राष्ट्रवादी शिवसेना का ये तूफान कोई भी रोक नहीं सकते, कोई भी रोक नहीं सकते. हे तुफान आहे तुफान. कुणाला कधी गाडायचं ते आम्ही समजतो. आम्हाला भूत नाही गाडीत, आम्ही माणसंच गाडतो. म्हणून कुणीही असं बोलू नका, तुम्ही सुशिक्षित आहेत. अरे कसली भूत घेऊन बसलात बाटलीत बंद करायला. आणि म्हणून मी म्हणतो, काय म्हणतोय मी, नदी में बाढ़ आती है, पेड़ गिरते हैं, मगर शेवाल कब टूटता नहीं. अरे नदी में बाढ़ आती है, पेड़ गिरते हैं, मगर शेवाल कब टूटते नहीं. अरे सुनील जी तटकरे, भरत शेठ गोगावले का नेता ऐसा कभी किधर मिलता नहीं, किधर मिलता नहीं. तुम्ही कितीही उड्या मारा, आम्ही घाबरणार नाही, कारण आम्ही प्रामाणिक लोकांच्या पाठीमागं जातो. ज्यांनी मंत्रीपद भोगली, काय केलं हो आमच्या तालुक्यासाठी? काहीच नाही. कुठं साधे पाण्याची स्कीम सुद्धा आणली नाही की लोकांना पाणी पाहिजे तेही आणलं नाही, रस्ते सोडा. पण आज ते भूतांना गाडायला निघाले, बाटलीत बंद करायला निघाले. म्हणून मी म्हणतोय, काय म्हणतोय, जब दुनिया बदलती है जमाने का रंग देखकर, ये दुनिया बदलती है जमाने का रंग देखकर, अरे हमें भी बदलना होगा अभी का वक्त देखकर, अभी का वक्त देखकर. वेळ पाहून बदलायला शिका, वेळ पाहून बदलायला शिका. श्रीरामाच्या नावाने सुनील तटकरे तुमच्या दरवाजात आलेले आहेत, उभे राहिलेत. श्रीरामाच्या माध्यमातून सुनील तटकरे तुमच्या दरवाजात उभे आहेत. दरवाजा बंद करू नका. तुमचं परिवर्तन व्हायचं असेल तर दरवाजा बंद करू नका. अरे खुला करा दरवाजा आणि बहुत बहुत मताने त्याने निवडून द्या तुम्ही. अरे हीच तर आपली ताकद आहे, हीच तर आपली हिंमत आहे. आणि म्हणून म्हणतोय, दिव्याला कितीही केला प्रखर तरी सूर्याची सर कधी येत नाही. दिव्याला कितीही केला प्रखर तरी सूर्याची सर कधी येत नाही. अहो गीते साहेब, मारा किती पण बोंबा, किती साहेब, किती मारा बॉम्बा, पण भरत शेठ आणि सुनील तटकरेची सर तुम्हाला येणार नाही, तुम्हाला येणार नाही. इथंच थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.